नमस्कार, आपण पाहत आहात 7 स्टार एक्सप्रेस. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सौ शीतल बाबर. निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत शीतल बाबरजी, ज्या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. यांना आपण विचारूयात. नमस्कार शीतलजी.
नमस्कार.
निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. विटेकरांना तुम्ही निवडणुकीच्या निमित्ताने काय आव्हान कराल?
विटेकरांना सर्वात पहिल्यांदा तर मी असं आवाहन करेन की यावेळी त्यांनी सत्याची बाजू घ्यावी. प्रकर्षाने सत्य हे सगळ्या जनतेला जनतेनेच दाखवून द्यावं. आणि आम्हा सगळ्यांना म्हणजे शिवसेना आणि भाजप युती आहे, नागरी हक्क संघटना पण आमच्यासोबत आहे, तर सर्व उमेदवारांना आम्हाला प्रचंड मताधिक्याने त्यांनी निवडून द्यावं आणि त्यांनी जे आम्हाला सहकार्य ते करतील त्याची परतफेड आम्ही नंतरच्या 5 वर्षात देऊ. 40 वर्ष नाही मागत आहे, ही 5 वर्ष आम्ही मागतोय, असं आवाहन आम्ही जनतेला करत आहोत.
तर शीतलजी, आपलं जे शिक्षण आहे, उच्च शिक्षण आहे, ते परगावी झालेलं आहे. विरोधकांचं असं मत आहे की तुम्ही परगावी शिक्षण घेतलेल्या, तुम्हाला विट्यातल्या लोकांच्या समस्या काही माहीत आहेत का? याबाबत तुम्ही समस्या सोडवू शकाल का, असं तुम्हाला वाटतं का?
खरं तर विरोधकांना अभिमान असला पाहिजे. मला वाटतं सगळ्या जनतेला हा अभिमान आहे की त्यांची लेक ही पंख पसरून भरारी घेत आहे. म्हणजे आज पुण्यात जाऊन तुम्ही शीतल बाबर कोण विचारलं तर नक्कीच लोक तुम्हाला माझी ओळख देतील. त्यामुळं खरं त्यांनी त्यांच्या मुलीचा अभिमान ठेवला पाहिजे. पण ठीक आहे, ते आरोप करता आहेत. ही मुलगी मूळची इथलीच आहे. ही मुलगी विटा हे नाव घेऊन पुण्यात गेलेली आहे. या मुलींनी विटा हे गाव तिथे गाजवलेलं आहे आणि या लेकीचं मूळ इथंच आहेत. या लेकीच्या ही लेक जी मुळाशी घट्ट आहे, हिनी समर्पण मार्फत काय काम केलं आहे हे सांगायची गरज नाहीच आहे. पण माझी जी भावंड इथे कार्यरत आहेत त्यांच्याकडूनही आणि वैयक्तिक महिलांशी जर तुम्ही संपर्क म्हणाल तर 100% मी सांगेन की इथे न राहता माझा संपर्क महिलांशी विरोधी उमेदवारापेक्षा नक्कीच जास्त आहे. आणि ही लेख जी आहे ती इथल्या महिलांसाठी गेले 6 वर्ष राबती आहे आणि आता पुढचे 5 वर्ष पण राबणार आहे. त्यामुळं अनुभवानी तर मी मोठी आहेच.
तुमची लेक आहे म्हणून मी मोठी आहेच आणि अजून थोडंसं मोठं करायचं आहे की जेणेकरून आपण सगळ्यांचेच, म्हणजे आजपर्यंत फक्त महिला आणि लहान मूल आणि विद्यार्थी यांच्यासाठी काम करत होते, आता सगळ्यांसाठीच एकत्र काम करायचं आहे. त्यामुळे ही जी टीम आहे माझी, ती सगळी टीम तुम्ही निवडून द्यायची आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र मिळून, म्हणजे निवडून आलेले उमेदवार आणि जनता ह्या सगळ्यांनी मिळून इथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करायच्या आहेत.
सत्ताधारी बरेच वर्ष झाले सत्तेमध्ये आहेत, मग तुम्हाला काय वाटतं यावेळेला तुमची सत्ता येईल? कारण त्यांचं मत असं आहे की यावेळेलाही आम्हीच येणार. याबाबत तुमचं मत काय आहे?
त्यांना 40 वर्षाची सवय झाली आहे म्हणायची, सवय लवकर मोडत नाही, पण ती सवय आम्ही यंदा नक्की मोडणार, कारण वाईट सवयीला कुठंतरी बांध घातला पाहिजे. खूप वर्ष एकच काम करून त्यांना तेच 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 करून थोडा आम्ही बदल घडवायचं म्हणतोय. हा बदल जनतेला नक्कीच आवडेल आणि हा बदल फक्त जनतेसाठी असेल, स्वविकासासाठी नसून जनसामान्यांच्या विकासासाठी असेल, एवढंच मी सांगेन.
तर आपल्यासोबत होत्या ॲडव्होकेट सौ शीतल बाबर. यांचं मत असं आहे की यावेळेला नगरपालिकेवरती भगवा फडकणारच. त्यांचं मत असं आहे की 40 वर्ष झालं जी सत्ता होती, आत्ताचे विरोधक त्यांच्या बाबतीत जे असं मत आहे की विरोधक जे आता सत्तेमध्ये आहेत थोडासा बदल विटेकरांनाही हवा आहे असं त्यांचं मत आहे. बघूयात आपण येत्या 28 तारखेला निवडणुकीचं काय रणधुमाळी असेल आणि जे काही असेल ते आता आपल्यासमोर विटेकर मांडतीलच. पाहत रहा फक्त 7 स्टार एक्सप्रेस. नमस्कार.